एकवीस जून, तर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. तर ह्या योग दिवसाचं महत्त्व एवढं आहे की पूर्वीच्या काळी आपले ऋषीमुनी वगैरे यांनी सगळं त्यावेळेस असं काही जास्त हे औषध करत होते, जास्त होते. तर ते योग करायचे, साधना करायची, व्यायाम करायचे. आजच्या ह्या आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण या गोष्टी विसरून गेलेलो आहोत. फक्त आजारी पडलं की लगेच दवाखाना गाठायचा, औषध उपचार, इंजेक्शन, गोळ्या, झालं थोडं बरं की आपापल्या कामाला सुरू. परंतु आपल्या आपल्या आमच्या आयुर्वेदाची अशी क्रिया की स्वास्थ्यस्थ स्वास्थ्यरक्षणम व्याधिस्थ व्याधिमोक्षणम. तर आपल्याला आजारच होऊ नये ह्याच्यासाठी आपण आपलं शरीर कसं तंदुरुस्त राहता येईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा. तर आपण आज काही व्यायामाचे प्रकार करूया आणि योगामध्ये आज अनुलोम विलोम आणि कपालभाती एवढे दोन गोष्टी करूयात. तर सगळ्यांनी उभा टाकायचा, उभा टाका. ज्यांना जमतंय त्यांनीच करायचं, ज्यांना नाही जमत त्यांनी फक्त नुसतं उभा टाका. मी जसं करतो त्या प्रकारे करायचं. असं करा, दोन तीन चार, अशा प्रकारे तुमचं तुम्ही घरी करायचं. समोर करा. आता झालं. आता बसून हे करूयात आपण. बसा. पोटाचे जे आज हे आहे आजार, तर ते या कपालभाती म्हणायचं ना, तर त्या कपालभातीचा आपण हे करूयात त्या ठिकाणी.
रोज करायचं घरी.
तर यामध्ये पोट जे आहे ते आपलं पाठी लावायचं, म्हणजे पाठी लावायचं. तर मी करत पहिल्यांदा करतो, परत तुम्ही आपण पाच पाच वेळेस करूयात. जमल का सगळ्यांना? रामदेव बाबा करता कुणी टीव्हीवर पाहिला असेल त्याच्या प्रकारे करायचं. एक पाच वेळेस करूयात.
रोज करायचं नाही तर मरतं लोक मरतं.
स्टार्ट केलं सर्वांनी. आता आपण अनुलोम विलोम हे करूयात. तिसरा प्रकार श्वासाचा प्रकार. तर आपल्याला कोविडमध्ये श्वासाचे आजार झाले. कोणता आजार? तर कोविड हा आजार झाला होता. तर हे ज्यांनी करत होते तर त्यांना या याचा खूप फायदा झाला अनुलोम विलोम. आणि परत एक भस्त्रिका एक करूयात आपण. तर या ठिकाणी असं पहिल्यांदा डाव्या नाकपुडीने श्वास मध्ये घ्यायचंय, थोडा वेळ ठेवायचं, उजव्या नाकपुडीने सोडायचंय, परत उजव्याने घ्यायचंय, थोडा वेळ ठेवायचं, डाव्या नाकपुडीने परत बाहेर काढायचं. तुम्ही करण्याची संख्या थोडी थोडी वाढवायची तुम्ही घरी.
पहिल्यांदा दहा दहा करायचं, वीस वेळेस, पन्नास वेळेस करायचं. आपण आता भस्त्रिका हे करूया. शुद्ध हवा घ्यायची, ही जी हवा आहे शुद्ध हवामध्ये घ्यायची, शुद्ध हवा बाहेर टाकायची, शुद्ध हवामध्ये घ्यायची, बाहेर टाकायची. अशा प्रकारे आपण औषध वाढवू.
होत नाही.
तुम्हाला.